लाडक्या बहिणीला 2100चा हप्ता. नुकतंच निवडणुकीचा निकाल लागला, पण विजयी गटाने म्हणजेच महायुतीने त्यांच्या संकल्पपत्रात लाडक्या बहिणीला 2100 रुपये देण्याचा संकल्प घेतला होता. निकालात लाडकी बहीण फॅक्टर चांगलाच गाजलेला दिसतोय, हे लक्षात येतं. महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशावरून याआधी लाडकी बहीण योजनेत लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळत होते. यानुसार येत्या काळात लाडक्या बहिणीला 1500 रुपयाऐवजी 2100चा हप्ता मिळू शकतो. आता पाहूयात हा हप्ता नेमका कधी कसा मिळणार. तर आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजना तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आली होती. नवीन सरकार स्थापन होऊन जेव्हा ही योजना पूर्ववत करण्याचा GR निघेल, तेव्हा या GRमध्ये याची तारीखसुद्धा समाविष्ट केलेली असेल. या संबंधित व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर ती माहिती पाहण्यासाठी आताच KRS Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.